तसेच गुरुजन वर्ग व समोर उपस्थित तमाम देशबांधव सर्वांना माझा नमस्कार. आज सव्वीस जानेवारी भारताचा प्रजासत्ताक दिन. प्रजासत्ताक म्हणजे काय? प्रजासत्ताक म्हणजे भारतात प्रजेची सत्ता सुरू झालेला दिवस. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत मातेला वेडतंत्राच्या वेड्यातून पारतंत्र्याच्या राष्ट्रातून मुक्ती मिळाली आणि आपण स्वतंत्र झालो. हा भारत स्वतंत्र झाला आणि स्वतंत्र झाला आणि या स्वातंत्र्य भारताला राज्यघटनेची व संविधानाची गरज होती. राज्यघटना व संविधानाची गरज होती. राज्यघटना तयार करण्यासाठी एका हुशार व्यक्तीची गरज आपल्याला भासत होती. त्या हुशार व्यक्तीची गरज इंग्रजांनी आपल्याला करावी अशी मागणी ब्रिटिशांना त्या काळात केली होती. पण ब्रिटिशांनी उत्तर दिले पण ब्रिटिशांनी उत्तर दिले त्या विषयात पीएच डी केलेले त्या विषयात पीएच डी केलेले पीएच डी केलेले पंडित पंडित पत्रकार, लेखक लेखक अर्थशास्त्र व समाजसुधारक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मदत तुम्ही घ्या त्यांची मदत तुम्ही घ्या. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकोणीसशे पन्नासमध्ये राज्यघटना तयार करण्यात करण्यात आली. ती राजना त्या राज्यघटनेच्या त्या राज्यघटनेच्या नियमानुसार सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासमध्ये पन्नास रोजी पन्नास सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासपासून आपला भारत देश प्रगतीच्या, विकासाच्या आणि समृद्धीच्या मार्गावर वाटचाल करू लागला वाटचाल करू लागला. अत्यंत बिकट परिस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं बालपण गेलं. ते शाळेत शिकत असताना तहान लाग ती शाळेत शिकत असली की अस्पृश्यतेच्या नावावर त्यांना फसवलं जात असत. तहान लागली की लांबूनच त्यांच्या ओझळीत पाणी ओतत असत. अशा भेदभावामुळे अशा भेदभावामुळे अशा भेदभावामुळे त्यांना खूप चीड होती. त्यांनी त्यांच्या बांधवाला गुलामगिरीतून मुक्त करण्याचा संकल्पना मूर्त मुक्त करण्याचा संकल्पना हाती घेतला होता मुक्त करण्याचा संकल्प हाती घेतला होता आणि ते आणि ते लंडनला शिकायला गेले होते लंडनला शिकायला गेले होते. बांधवांना त्यांनी त्यांच्या बांधवांना मुक्त करण्याचा संकल्पना घेतला आणि ते त्यांनी मुक्तही केलं. त्यांनी समाजासाठी खूप केलं हो, पण आपण आपल्या आपल्या कुटुंबासाठी काही करू शकत नाही का? आपण आपल्या कुटुंबाचं अख्खं आयुष्य सुखात जावं यासाठी आपण काहीच करू शकत नाही का? काहीच करू शकत नाही का? एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, आपला जन्म जरी गरीब कुटुंबात झाला असेल ना तिथे आपली चुकी नाही. आपला जन्म जरी गरीब कुटुंबात झाला असेल तिथे आपली चुकी नाही, परंतु आपल्या आई वडिलांचं म्हातारपण जर गरीब कुटुंबात गेलं ना तिथे फक्त आणि फक्त आपली आणि आपली चुकी असणार आहे. ही गोष्ट लक्षात ठेवा. डॉक्टर बाबासाहेबांनी खूप काही केलं हो. त्यांनी आपल्याला एक गोष्ट पटवून दिली आहे एक गोष्ट पटवून दिली आहे. आपल्या जेवढे आपल्या रस्त्यात काटे तेवढेच आपले यश मोठे, जेवढे आपल्या रस्त्यात काटे तेवढेच आपले यश मोठे. आणि अशा या महान व्यक्तीबद्दल मला एक शब्द बोलावंसं वाटतंय कि बहुत मुश्किल है उस व्यक्ति को गिराना, कि बहुत मुश्किल है उस व्यक्ति को गिराना जिसको ठोकरों ने चलना सिखाया, जिसको ठोकरों ने चलना सिखाया.
अशा या अशा या महान व्यक्तीला संविधान लिहिण्याची संधी मिळाली आणि जगातील सर्वात मोठे संविधान त्यांनी लिहिले. जगातील सर्वात मोठे संविधान त्यांनी लिहिले. त्या.